नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. डॉ.विनायक पवार यांना शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्काराने सन्मानित. पेण येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे प्राध्यापक तथा गीतकार, कवी, अभिनेते डॉ.विनायक हाबू पवार यांना ज्येष्ठ हास्य अभिनेते शाहीर दादा कोंडके यांच्या नावाने देण्यात येणारा शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार गीतकार विभागातून खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते नुकतेच देण्यात आले. त्यावेळी डॉ.विनायक पवार यांनी आपल्या वडिलांसोबत हा पुरस्कार स्वीकारला. आजवर अनेक दिग्गजांना हा पुरस्कार मिळालेला आहे. यावर्षी अभिनय क्षेत्रात स्वप्नील जोशी, दिग्दर्शक क्षेत्रात विजय पाटकर, नवीन पदार्पण चेहरा, लक्षवेधी चेहरा सूरज चव्हाण, जान्हवी किल्लेकर यांना देखील यंदाचा शाहीर दादा कोंडके पुरस्कार मिळाला आहे. डॉ.विनायक पवार हे डॉक्टर पतंगराव कदम कला व वाणिज्य महाविद्यालय येथे मराठी विषयाचे प्राध्यापक आहेत. अभा मराठी साहित्य संमेलन 2014 सासवड व अभासा स उस्मानाबाद 2019 येथे आमंत्रित कवी म्हणून सहभाग घेतला आहे. राष्ट्रीय पुरस्कार विजेता ख्वाडा, बबन, छत्रपती शासन, लँड 1857, राजकुमार फटवा, रौंदल, चौक, TMD, Raghu 350, Naad the hard love या चित्रपटाचे गीतलेखन केले आहे. रौंदलचे संवाद लेखन व सरपंचांची भूमिका केली आहे. नाद the hard love हा चित्रपट 15 नोव्हेंबर 2024 ला रिलीज झाला. त्याची पटकथा, संवाद आणि गाणी लिहिली आहेत. तसेच उस्मान ही भूमिकाही केली आहे. गीतकार म्हणून आगामी मराठी चित्रपट चिवटी, ग्लोबल आडगाव, विरजन, गोवर्धन, ऊत, महाराष्ट्र फाईल्स, कलावधी, दुनियादारी 2, ये रे ये पैसा 3, रुबाब इत्यादी या चित्रपटाचे गीत लेखन केले. त्यांच्या गीतकार विभागातील कौतुकास्पद आणि प्रदीर्घ योगदानाबद्दल शाहीर दादा साहेब कोंडके स्मृती गौरव पुरस्कार 1 जून 2025 रोजी रात्री 8 वाजता शाहीर अण्णा साहेब साठे नाट्यगृह, राणीबाग, भायखळा येथे प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार महाराष्ट्र सांस्कृतिक अभिनय संयोजनातून दादा कोंडके यांचे नातू ॲडव्होकेट अनिरुद्ध मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आला आहे. डॉ.विनायक पवार यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.
प्राध्यापक डॉ.विनायक पवार. पवार असलो तरी जालन्याचा आहे.
आणि जालन्याचा असलो तरी माझे आणि माझ्या काकाचे संबंध अजून खूप चांगले आहेत. <laughs> या ठिकाणी सगळेच मान्यवर, विजूदादा तर मी मागच्या वर्षी एक सिनेमा लिहिला होता, स्क्रीन प्ले, डायलॉग आणि गाणी, आणि उस्मान नावाचा एक छोटासा रोलही केला होता, त्यामध्ये विजूदादा होते. स्वप्नील दादांचा तर अख्खा महाराष्ट्र फॅन आहे आणि नो डाऊट सूरज वगैरे रामानंतर माझ्या गावचाच आहे. माझ्या वडिलांसोबत हा पुरस्कार का स्वीकारतोय, तर दादांचा सिनेमा पुण्या मुंबईनं हिट केला नाही, दादांचा सिनेमा ग्रामीण लोकांनी हिट केला. खेड्याच्या माणसांनी दादांचा सिनेमा उचलला आणि त्या खेड्याच्या माणसांचा एक प्रतिनिधी म्हणून माझे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. ही खरी दादांना आदरांजली असं मी मानतो. आणि वैयक्तिक आयुष्यात या माणसानं 30 वर्ष ऊसतोड केलेली आहे आणि ज्या मुंबईमध्ये या माणसानं मिस्त्रीच्या हाताखाली सिमेंट कालवण्याचं, विटा उचलण्याचं काम केलं, त्या माणसाला हा क्षण जर इथे या पद्धतीनं साजरा करता येत असेल तर मला वाटतं हा दादा कोंडकेंच्या नावाचा आणि या सगळ्या न्यासच्या त्यांच्या म्हणजे सार्थकी लावणारा हा मुद्दा आहे. बाकी पडद्यावर दिसणारी माणसं तुमच्यासमोर बसलेली आहेत. आम्ही गाणी लिहितो आणि आम्ही कुठेच दिसत नाही आणि म्हणून एक ओळ, एक गाणं जे सध्या टॉपला आहे, टॉप 2-3 मध्ये आजच एका मित्रानं पाठवलं, ते काय श्रेयनामावली मला नाही बघायची, पण ते गाणं तुम्ही ऐकलंय का बघूया आणि त्यानंतर मी थांबेल. तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससाग, तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. Thank you आदरणीय पद्माकरजी मोरे, अनिरुद्धजी मोरे, माणिकताई मोरे आणि माननीय अरविंद साहेब. धन्यवाद रणजित भाऊ, thank you, thank you.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.